अकोल्यात गे डेटिंग ॲपद्वारे पुरुषांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. सध्या गे डेटिंग ॲप समलिंगी पुरुषांसाठी फसवणुकीचा मोठा अड्डा बनला आहे. या ॲपच्या माध्यमातून काही गुन्हेगार ब्लॅकमेलिंग, लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीच्या जाळ्यात अडकत आहेत. अकोल्यात देखील गे डेटिंग ॲपच्या माध्यमातून बँकेच्या एका अधिकाऱ्याची मोठी फसवणूक झाली आहे. या ॲपवर ओळख बनवली, त्यानंतर या अधिकाऱ्याला भेटण्यासाठी अज्ञातस्थळी बोलवण्यात आलं आणि तेथे चौघांनी त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. तर इतकंच नव्हे तर या संपूर्ण घटनेचा मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला. पुढे बँकेच्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेलिंग करीत तब्बल 80,000 रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. चौघांपैकी दोघांना पकडण्यात अकोला पोलिसांना यश आले असून मनीष नाईक आणि मयूर बागडे असे अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. पहिलीपासून हिंदी शिकवण्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात GR मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल Patrakar Parishad घेऊन रद्द केले आहे. ठाकरे बंधू एकत्र येत हिंदीचा GR रद्द करावा यासाठी मुंबईत भव्य मोर्चा काढणार होते. याच पार्श्वभूमीवर सरकारने एक पाऊल मागे घेत हिंदी सक्तीचा GR रद्द केला आहे आणि आता याच पार्श्वभूमीवर आज धुळ्यात मनसे व शिवसेनेत एकत्र येत जल्लोष केला आहे. धुळ्यातील जुनी महानगरपालिकेच्या समोर हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यामुळे मनसे आणि शिवसैनिकांनी एकत्र येत ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केला. यावेळी फटाके देखील फोडण्यात आले. तसेच हा विजय मराठी माणसाचा असल्याचा भावना यावेळी व्यक्त करण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि मनसे नेत्यांमध्ये बैठक होणार असून 5 तारखेला मुंबईत होणारा जल्लोष मोर्चाबाबत चर्चा होणार आहे. हिंदी सक्ती GR रद्द केल्यानंतर 5 तारखेला मुंबई जल्लोष मोर्चा होणार आहे. तसेच स्थानिक पातळीवर देखील दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये जवळीक वाढत आहे. मोताळ्यात O2 power कंपनीकडून महापारेषणसोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल सोलर प्लांट उभारण्यासाठी मोताळा नगरपंचायत मुख्याधिकाऱ्याची बोगस स्वाक्षरी, शिक्के मारून संगनमताने बनावट NOC तयार केल्याप्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात 5 आरोपींवर नगरपंचायती फसवणूक आणि बनावट कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे आरोपीमध्ये मोताळा नगरपंचायत नगराध्यक्ष माधुरी देशमुख, स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख यांच्यासह कंत्राटी कर्मचारी आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सोलर घोटाळ्यात नगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. यावरून बोराखेडी पोलीस स्टेशनला संगनमताने बनावट कागदपत्रे तयार करून बनावट NOC तयार करून नगरपंचायतीची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाल्याने मोताळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष माधुरी देशमुख, स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख तसेच आवक जावक लिपिक सुनील मिरकुटे व Sunpower India Ventures Private Limited development manager Mahesh Shahane आणि शांताराम लोखंडे यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नगरपंचायत मोताळा अंतर्गत एक सायक्लिक कंपनी आणि एक O2 company असा दोघांचा मिळून जो प्लॅन्ट आहे त्या प्लॅन्टचे NOC ही बोगस घेण्यात आलेली अशा काही तक्रारी काही सन्माननीय नगरसेवक आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायतकडे माझ्याकडे केल्या होत्या. आम्ही मागील 7 ते 8 महिन्यापासून कंपनीकडे त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट आहेत, कोणत्या दस्ताच्या माध्यमातून त्यांनी ती NOC मिळवली ते सादर करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करत आहोत. परंतु कंपनीने मागील 6 महिन्यामध्ये आम्हाला कोणताही डॉक्युमेंट दिला नाही. परंतु त्यांनी जो मेल केला त्यामध्ये जे डॉक्युमेंट आम्हाला आढळून आले ते फेक माझी बनावट स्वाक्षरी वापरून फेक डॉक्युमेंट तयार करून ती NOC घेतलेली आहे. त्यामुळे त्यावरून नगरपंचायतचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही. आमचे सही शिक्के, खोटे सही शिक्के माझे वापरून कोणाची तरी CO म्हणून तिथे सही घेऊन त्यांनी ती NOC वरती कुठं ज्या कोणत्या अथॉरिटीला ती सबमिट करायची आहे तिथं पाठवलेली आहे. त्यामुळे हे एकदम 420चा गुन्हा हा कंपनीने केलेला आहे. त्या अनुषंगाने आमचे एक संतोष इंगळे जे सभा अधीक्षक आहे, आस्थापनेचे काम पाहतात, त्यांना प्राधिकृत करून नगरपंचायत मोताळामार्फत बोराखेडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही FIR दिलेला आहे.
मराठवाड्यात दुबार पेरणीचे संकट आल्यामुळे बळीराजा त्रस्त असून माता रत्नेश्वरीला साकडे घालण्यासाठी आज रोजी सकाळी 6 वाजता भाजप अमरनाथ यात्री संघ लायन्सतर्फे 25व्या रत्नेश्वरी पाऊल दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. ही पाऊल दिंडी नांदेड शहरातील बालाजी मंदिर हनुमान टेकडी नांदेड येथून सुरू झाली. या पाऊल दिंडीचे यंदाचे 25वे वर्ष होते. 25वी अमरनाथ यात्रा 4 जुलैला या 26वी अमरनाथ यात्रा 11 जुलैला दिलीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली नांदेडहून रवाना होणार आहे. अवघड असलेली अमरनाथ यात्रा सुलभ व्हावी या दृष्टीने 3 महिन्यापासून पायी चालण्याचा सराव दिलीप ठाकूर हे दरवर्षी घेतात. यात्रेकरूंची तयारी कितपत झाली आहे याची चाचणी या पाऊल दिंडीमध्ये करण्यात येते. संपूर्ण भारतात अशा प्रकारे अमरनाथ यात्रेकरूंची पूर्वतयारी फक्त नांदेडमध्येच घेण्यात येते. रत्नेश्वरी देवस्थान आणि अन्नपूर्णा माता देवस्थानतर्फे अमरनाथ यात्रेकरूंचा सत्कार करण्यात येणार. या दोन्ही मतांना पावसासाठी साकडे घालण्यात आले.
बऱ्याच वर्षापासून नांदेड जिल्ह्यामध्ये पाण्याचं फार कमी प्रमाण झालेलं आहे आणि दरवर्षी आमचे ज्यावेळेला अमरनाथ यात्रा दिलीप भाऊच्या माध्यमातून ज्यावेळेस रत्नेश्वरी माताला आम्ही सांगडं घालतो तर त्यावेळेला मातांना आम्हाला कधीच निराश केलेलं नाही. नांदेड जिल्ह्याला पाहिजे तेवढा पाऊस मातेच्या कृपेनं पडलेला आहे. आणि अमरनाथ वारीचं एक विशेष महत्त्व म्हणजे आज आपल्या नांदेड जिल्ह्याची ही 25वी यात्रा आहे. आज आतापर्यंत दरवर्षी 200 ते 250 भाविक आपल्या इथून जातात, पण हजारो भाविक आपले जायला पाहिजे, कारण अमरनाथ यात्रा म्हणजे सर्वात मोठी यात्रा आहे. हिंदू धर्माचं सर्वात मोठं क्षेत्र ते फक्त 12 महिन्यामध्ये एकच वेळा स्वयंभू ज्योतिर्लिंग तयार होते, ते फक्त एक महिन्यासाठी, आणि एक महिन्यानंतर ऑटोमॅटिक ज्योतिर्लिंग प्रगट होते आणि ऑटोमॅटिक ज्योतिर्लिंग वितळते. पण बऱ्याच लोकांना भीतीपोटी ते जात नाहीत, पण तिथं जायला पाहिजे, कारण माणसांना जिवंतपणी अमृतत्व जर प्राप्त करायचं असेल तर एक मात्र अमरनाथ यात्रा आहे. अमरनाथ यात्रेला गेल्याशिवाय कोणालाही अमृतत्व प्राप्त होणार नाही. आणि तिथले जे भक्तगण आहेत ते आपल्या आपल्या उदरनिर्वाहावर बसलेले आहेत. त्यांच्याकडे शेती नाही, त्यांच्याकडे रोजगार नाही. आपण ज्यावेळेला इथून जातो ते आपली सेवा करतात, घोडे, पालखी, खेचर ते आपली सेवा करतात आणि आपण जे त्यांना जे काही पैसे देतो ते वर्षभर त्यांचं कुटुंब चालते. म्हणून आवर्जून नांदेड जिल्ह्याच्या पूर्ण भाविकांना माझं विनंती आणि आव्हान आहे की आपण आवर्जून अमरनाथला जावं आणि तिथले जे आपले बंधू आहेत ज्यांना शेती घर काही नाही, फक्त आपल्या सेवेची वाट बघत आहेत, त्यांना आपण सेवा द्यावी आणि जे आपल्याला घडेल ते त्यांना दान पुण्य करावं आणि अमरनाथ यात्रा करून आपण नांदेडला येऊन आपल्या नांदेडचं नाव रोशन करावं. धन्यवाद.
चोपडा तालुक्यात गेल्या 15 दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे, परंतु काल 4:30 वाजेच्या दरम्यान जोरदार हवा आणि पाऊस आल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांचे केळी व इतर पिकांचे नुकसान झालेले आहे. ठिकठिकाणी विजेचे खांब आणि झाडे देखील पडल्याने तालुक्यात काही भागात वीज पुरवठा खंडित होता. या अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे केळीच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. कृषी विभागाकडून कर्मचाऱ्यांना नुकसानी संदर्भात आज सायंकाळपर्यंत अहवाल सादर करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. नाशिकच्या बीडी कामगार येथील 3 अल्पवयीन मुलं कालपासून बेपत्ता होती. मात्र आज ते एका बांधकाम साईटवर असलेल्या कृत्रिम तलावात मृत आढळून आले असून मुलांच्या मृत्यूला संबंधित बिल्डर दोषी असून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी स्थानिकांसह कुटुंबियांकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. परिसरात ठिय्या आंदोलनाचा देखील प्रयत्न करण्यात आला. मात्र या संदर्भात आडगाव पोलीस ठाण्यात बिल्डरसह ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यातील मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीमध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा विजय झाला असून महायुतीने 20 जागांपैकी 11 जागांवर आपला विजय मिळवला आहे, तर काँग्रेसने 9 जागांवर आपला विजय मिळवला आहे. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये भाजप, राष्ट्रवादी यांच्या महायुतीने आपली सत्ता ही जिल्हा मध्यवर्ती बँकेवर कायम ठेवली, तर काँग्रेसने सुद्धा जोरदार टक्कर देत 9 जागेवर उमेदवार निवडून आलेत. एकंदरीतच गोंदिया जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँक निवडणूक ही अत्यंत चुरशीची ठरली आणि यात महायुतीने आपला विजय कायम ठेवलाय. आता बँकेच्या अध्यक्षपदाची माळ कोणाच्या गळ्यात जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या पक्षाचा मी जिल्हा प्रमुख आहे, त्याच्या खाता खुललेला आहे. पण मी एक दूध विकणाराच्या पोरगा, गाई म्हैशी पाळणारा आणि दुधाचा धंदा करणारा हा परिवाराचा मुलगा आता समोर आलेला आहे. हा माझी जीत नाही आहे. ज्या लोकांनी माझ्या दूध विकणाऱ्या लोकांना मला वोट दिलेला आहे हा त्यांची जीत आहे, माझ्या शेतकरी बंधूची जीत आहे. मी एक दूधच्या विकणारा, दूध गाई म्हशी पाळणारा मुलगा आणि ज्या लोक माझे दूध विकणारे लोक आहे त्याची जीत आहे. मी याला सर्वप्रथम सर्व किसान बंधू आणि दूध विक्रेता सोसायटीचे जे लोक आहे त्याला बहुत बहुत धन्यवाद देतो की आपण मला आपलं अमूल्य वोट दिलं, मला विजयश्री दिली. आता माझ्या जे काम आहे ते वचन दिलेलं आहे, मी बँकेला जाऊन आज जे आमच्या दूध संघ बंद होता ते पैसे थांबलेले आहे त्याच्यात लवकरात लवकर कसं मिळावं यासाठी वचन बंद जे केलेले आहेत, बोललेले आहे, मी त्या करण्यात आता सामोरं राहणार. आणि सर्व किसान बंधू आणि दूध सोसायटीचे जे माझे वोटर्स आहे, जे माझे भगवान आहे, जे शेतकरी आहे, त्याच्या मी बहुत बहुत धन्यवाद देतो. मी आणि माझ्या परिवार, माझे सर्व मित्र, माझे लहान भाऊ, माझ्या परिवारचे जे लोक माझ्यासोबत आमोर सामोर जे लोक होतं त्यांनी मला सहकार केलं, त्याच्या मी धन्यवाद देतो. हा माझं म्हणणं आहे. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी एका कार्यक्रमादरम्यान आपले मनोगत व्यक्त करताना जगाचा पोशिंदा शेतकरी बांधव आणि त्यांच्या कुटुंबियांविषयी अगदी खालच्या दर्जाचे बोलून या देशातील शेतकरी बांधवांचा अवमान केला आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आमदार बबनराव लोणीकर यांना तात्काळ निलंबित करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
निषेध केला लोणीकर यांचा.
भाजपाचे आमदार बबनजी लोणीकर या मूर्ख आमदारांनी शेतकऱ्यांबद्दल अगदी खालच्या दर्जाचे बोलून संपूर्ण शेतकरी बांधवांची म्हणजे अवमान केलेला आहे संपूर्ण शेतकरी बांधवांचा. त्याच्या निषेधार्थ त्याला निलंबित करावं व त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी खामगाव विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही सर्व काँग्रेसजन या ठिकाणी आलेलो आहोत.
कशा प्रकारे आंदोलन केलं?
आज या ठिकाणी आम्ही काळ्या फित्या लावलेल्या आहे. त्यानंतर त्याच्या प्रतिमेला, त्याच्या फोटोला त्या ठिकाणी चपला मारलेल्या आहेत आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे.
एतवडे बुद्रुक तालुका वाळवा हद्दीमधून राज्य महामार्ग जात असून रोडच्या कडेला असलेली झाडे विनापरवाना तोडण्यात आलेली आहेत. त्याबाबत कोणतीही पूर्वसूचना देण्यात आलेली नाही. तसेच राज्य महामार्ग ठेकेदार यांनी रोडचे काम सुरू करत असल्याबाबत गावातील नागरिकांना कोणत्याही प्रकारची सूचना दिलेली नाही. रोडचे काम सुरू करतेवेळी रस्त्याच्या कडेला असलेली राहती घरे, झाडे आणि शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याबाबत कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. सदरच्या रस्त्यास पर्यायी मार्ग नसलेले सदर रस्त्यावरून वाहतूक होत असते. पावसाळ्यामध्ये पाऊस जास्त प्रमाणात लागत असल्याने रस्त्यावरती पाणी साठत असून ग्रामीण भागातील रहदारीस अडथळा निर्माण होत आहे आणि त्याबाबत काही पर्यायी व्यवस्था केलेली नाही.
काम सुरू असलेल्या रस्त्यावर कोणताही अपघात होणार नाही याबाबत चिन्हांकित बोर्ड लावण्यात यावे. तसेच रोडवरती जास्त प्रमाणात चिखल होऊन दुचाकी गाड्या घसरत आहेत. तसेच यापूर्वी अपघात होऊन त्यामध्ये नागरिक जखमी झाले आहेत, त्याबाबत कोण जबाबदार असणार याबाबत माहिती कोणीही देत नाही. तसेच काही पर्यायी व्यवस्था करावी. तसेच पावसाळ्यामध्ये ग्रामपंचायतीची पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज होऊन गावातील लोकांना पाण्याचा तुटवडा होत आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन ऐतवडे बुद्रुक येथील सर्व ग्रामस्थांच्या मार्फत वतीने आज हे रस्ता रोको आंदोलन केले आहे. नुकसान झालेल्यांची भरपाई नाही मिळाली तर इथून पुढे तीव्र आंदोलन केले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. यावेळी कुरळप पोलीस स्टेशनचा चोख बंदोबस्त होता.
हे चिखलाचेच रस्ते आहेत, त्यामुळं माणसं इतकी पडतात. जास्त प्रमाणात लेडीज जरी बसले असेल तर गाडी स्लिप होऊन लेडीज भरपूर अपघात चालू आहेत. त्यामुळे राज्य शासनाने हे लवकर काम करावं आणि ह्याच्यामुळे आमच्या आयतूर बुद्रुक ग्रामस्थांना इतकं पाण्याचा प्रश्न निर्माण झाला की आम्ही आता सध्या आम्हाला 8 दिवसमध्ये आम्हाला पाणी प्यायला अजिबात मिळालं नाही. त्यामुळे आम्हाला एवढंच म्हणणं आहे राज्य शासनाला की तुम्ही लवकरात लवकर काम करावं आणि पावसाळ्यातच तुम्ही कसं काम काढलं, पावसाळ्याच्या आधी उन्हाळभर तुम्ही काय सरकार झोपलं होतं का? हे माझं मत आहे की तुम्ही ज्यावेळी पाऊस नसतो, उन्हाळा असतो, त्यावेळी तुम्ही तेवढं काम करावं. आणि शेतकऱ्यांचं पण असं झालंय की शेतीपेक्षा रस्ता उंच झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात खत म्हणा किंवा अवजार वाहनं म्हणा जाण्यास अडचणी यायला लागल्यात. ही शासनाने जरा दक्षता घ्यावी आणि पूर्वसूचना देऊन निसर्गाची तुम्ही झाडं पण इतकी बिन बोलता तुम्ही तोडलेत, त्याची जरा आम्हाला पूर्वसूचना द्यायची होती की आम्ही इथं झाडं तोडणार आहे. फळं जी निर्माण होणार ती पण त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्यांनी झाडं बांध झाडं लावली होती ती तुम्ही तोडण्यात आलेत, तुमच्या हद्द म्हणजे रस्ता वाढवायचा आहे म्हणून. तर झाडं पण कमी प्रमाणात तोडावी, झाडं हे एक आपल्या निसर्गाचं हे आहे. त्यामुळं राज्य शासनाचा माझ्याकडून धिक्कार आहे.
आषाढी एकादशी निमित्त नाशिक प्रवासी टाउन अकॅडमी स्कूलमध्ये दिंडीचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. गेल्या 8 वर्षांपासून दिंडीला सुरुवात झाल्याने विद्यार्थीसह शिक्षक आणि शाळा परिसरात एकच आनंद उत्सव साजरा केला आहे. यावेळी जवळजवळ 400 विद्यार्थी वारकरी बनून दिंडीत सहभागी होत असून टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत तर विठुरायाच्या नावाने स्मरण करत आषाढी एकादशी साजरी केली जाते. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठलाचे रुक्मिणीचे वेशभूषा करत पालकांचे लक्ष वेधून घेतले, तर वासुदेवाच्या वेशभूषेचा पेहरावा यावेळी विद्यार्थ्यांनी केला होता. शाळेतील संचालकसह शिक्षकांनी देखील फुगडी खेळून विद्यार्थ्यांमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी शाळा परिसरासह परिसरातील वातावरण पूर्ण भक्तिमय झालेले दिसून आले. तर विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रभावामुळे शाळा परिसरात पंढरपूर भेटीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. त्याचबरोबर वारीचे मुख्य आकर्षण असलेले गोल रिंगण देखील करण्यात आले होते.
तर वारीचं संपूर्ण वातावरण बघायला मिळत आहे, काय सांगाल?
मित्रांनो, आपल्याला असं वाटत असेल आपण पंढरपूरला आहोत, पण आज आपण नाशिकमध्ये प्रवासी टाउन अकॅडमीमध्ये आपलं दैवत जे आहे आज रामकृष्ण हरी आणि महत्वाचं म्हणजे विठ्ठलाची वारीचा एक्सपिरियन्स आपल्या मुलांमध्ये देतोय, आपलं कल्चर आपल्या मुलांमध्ये देतोय आणि अप्रतिम सुंदर असा माहोल झालेला आहे आणि प्रत्येक चाइल्डनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आम्ही असं वाटतं का आपल्याला पंढरपूरला जाता नाही आलं, पण आज इथंच पंढरपूर आपल्याकडे जमलेलं आहे आणि आपण बघताय प्रत्येक मुलाचा उत्साह किती आहे. मला असं वाटतं का हे परंपरा चालू ठेवली पाहिजे, मुलांना आपलं कल्चर कळालं पाहिजे.
एकीकडे मराठीच्या मुद्द्यावरनं आरोप प्रत्यारोप होत आहे, राजकारण रंगते आणि दुसऱ्याकडे आपली संस्कृती जपली जाते तुमच्या.
मला असं वाटतंय का स्कूलमध्ये आहे, राजकारणाचा स्कूलशी काही संबंध नाही. प्रत्येक चाइल्डच्या चेहऱ्यावरती आपण बघाल का एक पार्टिसिपेशन जी आहे, कुठला तो चाइल्ड हिंदी आहे, मराठी आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, काही फरक पडत नाही. जेव्हा मुलं स्कूलमध्ये एकत्र येतात तर प्रत्येक कार्यक्रम तेवढ्याच उत्साहाने साजरा केला जातो.
हिंदी सक्तीचा जीआर रद्द केल्यानंतर नाशिकमध्ये मनसेने जल्लोष केला असून नाशिकमधील मनसेच्या राजगड कार्यालयाबाहेर मनसेचा जल्लोष ढोल ताशांच्या गजरात मनसे पदाधिकाऱ्यांकडून कार्यकर्त्यांकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. 5 तारखेचा विजयी मोर्चा आणि सभेला मोठ्या संख्येने नाशिकहून मुंबईला जाणार नाशिकमधील मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून मुंबईला जाण्यासाठी तयारीला सुरुवात झाली आहे.
त्यांना ढोल ताशाच्या गजरामध्ये आनंदोत्सव साजरा केला जातो आहे, काय भावना आहे?
आज मराठी माणसाचा विजय झालेला आहे. हिंदू जननायक मान्य राजसाहेब ठाकरे आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरेंनी जो मराठी भाषेचा GR Mahayuti सरकारला रद्द करावा लागला, महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाचा रेटा आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा आवाज, त्यांची ताकद, त्याच्यापुढे महायुती सरकारला माघार घ्यावी लागली. त्यांचा पराजय झालेला आहे. त्यांचा आम्ही संपूर्ण मराठी माणसांच्या वतीनं निषेध करतो की ज्यांनी मराठी भाषा जबरदस्तीने मराठी माणसावर इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांवर लादली होती हिंदी भाषा. हिंदी भाषेला कोणाचाही विरोध नाही, परंतु पहिली ते चौथीपर्यंत ही हिंदी भाषा नको आहे, हे हिंदू जननायक राजसाहेबांचं पहिल्यापासून विरोध होता आणि ते आज विजयी झालेले आहेत. राजसाहेब, उद्धव साहेब, या महाराष्ट्रातील मराठी माणूस विजयी झालेला आहे. यापुढे सुद्धा महायुती सरकारला खूप मोठा धक्का बसणार आहे. हा मोठा धक्का आहे. घाबरून शेपूट घालून माघार घेतलेली आहे आणि त्यांनी मोर्चा काढून जरी दिला नसला, त्यांना वाटत असेल मोर्चा काढून दिला नाही, हा खूप मोठा विजय झालेला आहे.
प्रसिद्ध अभिनेते सुनील शेट्टी यांनी शिर्डीत येऊन श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले आहे. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केला आहे. यावेळी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे उपस्थित होते.